आई आली होती आणि मार्गशीर्ष महिना होता म्हणून आम्ही देवीचं दर्शन घ्यायचं ठरवलं. नगरमध्ये आम्हाला कळालं की वरखडेची महालक्ष्मी खूप फेमस आहे आणि तिथूनच मोहटा देवी पण जवळ आहे, म्हणून आम्ही निघालो. खरं तर निघता निघता खूप उशीर झाला होता. तुम्ही जर नगरमध्ये राहत असाल तर तुम्हाला माहिती असेल, इथं लोकल ट्रिपसाठी ओला उबेर मिळत नाही. मग आम्हाला टुरिस्ट कंपन्यांसोबत कॉन्टॅक्ट करून गाडी बुक करावी लागली. गाडी बुक करून निघायला आम्हाला 3 वाजले होते, म्हणजे खूपच लेट झाला होता. पण तरी पण आम्ही निघालो. आम्ही सिद्धार्थ गुरु नगरकर यांचे इंस्टाग्रामवरती बऱ्यापैकी व्हिडिओ पाहिलेले आहेत. मला आधी वाटत होतं की ते खूप लांब असतील, म्हणजे पाथर्डी रोड वगैरे साईडला, म्हणून आम्ही कधी ट्राय नाही केलं. पण आज गाडी केली होती म्हणून आम्ही ठरवलं की सिद्धार्थ गुरु यांच्याकडे पण जायचं आणि त्यांच्या काळ्या माथ्याची भवानी या देवीचंही दर्शन घ्यायचं, कारण माझा मंगळवारचा उपवास होता. तुळजापूरला जाणं शक्य नाही, पण देवीचं त्याच स्वरूपाचं रूपाचं दर्शन आपण घेऊ शकतो, म्हणून आम्ही पहिल्यांदा सिद्धार्थ गुरु नगरकडे यांच्याकडे गाडी घेऊन गेलो. खूप छान वातावरण आहे. मे बी मंदिराचं काम सुरू होतं इथं. आम्ही जशी जशी गाडी पुढं जात होती तिथे तसं तसं उत्सुकता जास्त वाढून होती. तर जाता जाता पण मी दादांचे इंस्टाग्रामवरचे व्हिडिओ पाहत होते. बाहेर थोडंसं असं गावाचं वातावरण आहे. इथे त्यांनी बोर्ड लावलेला आहे काळ्या माथ्याची भवानी म्हणून. आम्हाला नीट रस्ता कळाला नव्हता. मग इथं जी मुलं उभी होती त्यांना आम्ही रस्ता विचारला की जायचं आहे कुठून म्हणून, तर त्यांनी एका गल्लीकडे बोर्ड दाखवलं. ही ती गल्ली आहे, बऱ्यापैकी मोठी आहे आणि बाहेर बघा खूप साऱ्या चपला होत्या, म्हणजे आतमधल्या गर्दीचा आम्हाला अंदाज आला होता. इथे दादांची पाटी पण आहे सिद्धार्थ गुरु, आणि तिथे त्यांची प्रश्नोत्तरांचा टायमिंग पण आहे. अलाव आहे की नाही माहीत नसल्यामुळं मी व्हिडिओ थोडासा व्यवस्थित केला नाही. बाहेरच दादांनी इथं जर तुम्हाला देवीची ओटी वगैरे भरायचं असेल तर त्याचं सामानही आहे, म्हणजे तुम्ही आणताना जर विसरलात किंवा वेळ नाही मिळाला तर त्याची सोय दादांनी इथे केलेली आहे. तुम्ही इथून ते परचेस करू शकता. देवी अगदी तुळजापूरचे मंदिर जसं आहे तसंच ते रूप देवीचं दादांनी स्थापित केलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. खूप गर्दी होती प्रश्नोत्तरांसाठी. आम्हाला वाटलं दर्शन मिळणार नाही, पण त्या ताईंनी सांगितलं की नाही, दर्शन इझिली अवेलेबल आहे. ते राईट साईडला दादांनी शिवलिंग स्थापन केलेलं आहे आणि ही तुळजाभवानी देवी अगदी तुळजापूरच्या मंदिरासारखी आहे. दादांनी खूप छान सजवलं आहे. बघता क्षणी आईला अंगावरती काटा आला होता. पहिले तर मी तिचे आभार मानले की कुठलाही प्लॅन नसताना, काही नसताना अचानक झालेला प्लॅन आहे आणि तरी पण आईचं एवढं छान सुंदर दर्शन झालं, इतकं शांत दर्शन झालं की मी शब्दात नाही सांगू शकणार. मला तुळजापूरमध्ये असलेल्याचं एक फिलिंग आलं होतं. खूप छान दर्शन झालं होतं. आम्ही तिथल्या मुलांना थोडीशी रिक्वेस्ट केली की आमचे फोटो काढून द्या म्हणून. आम्हाला वाटलं नव्हतं की अलाव असेल म्हणून, पण त्यांनी आम्हाला 2 फोटो काढून दिले. आणि फोटो काढत असतानाच आमच्या लक्षात आलं की आतमध्ये दादांचे प्रश्नोत्तर पण चालू आहेत. तर खूप गर्दी असल्यामुळे आम्ही पण त्यांना फोटोसाठी वगैरे इन्सिस्ट केलं नाही, फक्त आम्हाला पाया पडू द्या असं सांगितलं. आणि दादा यांचा स्वभाव एवढा प्रेमळ आहे, एवढा शांत आहे की त्यांनी आम्हाला अलाव केलं त्यांच्या पाया पडण्यासाठी, हेच खूप आहे. मी आतमध्ये कॅमेरा वगैरे घेऊन गेले नाही, कारण प्रायव्हसी आहे. खूप सारे लोकं तिथे बसून होते. आम्हाला आधी दर्शन मिळतं आहे की नाही असं वाटलं होतं, पण ॲटलीस्ट दर्शन मिळालं, दादांचंही दर्शन झालं.
दादांची पर्सनॅलिटी रिअलमध्ये जशी आहे तशी आणि रिअलमध्ये खूप वेगळी आहे, खूप प्रभावी पर्सनॅलिटी आहे. एकदा नक्की तुम्ही काळ्या माथ्याच्या भवानीचं आणि दादांचं दर्शन घ्या. खूप मस्त आहे, खूप छान बनवलं आहे दादांनी. तुळजापूरला आल्यासारखं वाटत होतं. तिथून पुढे मग आम्ही वरखडेच्या देवीला निघालो. वरखडेच्या देवीकडे जाताना मी जास्त ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ बनवू शकले नाही, कारण खूप थंड वातावरण होतं आणि माझ्या बेबीला ऑलरेडी कोल्ड होता. हे महालक्ष्मी मंदिर आहे वरखडेचं. इथलं एक गोष्ट मला फार आवडते की इथे तुम्ही किती वेळ पण आईसमोर बसू शकता, कितीही वेळ तिला मन भरून पाहू शकता. तुम्हाला कुणीही पुढे व्हा किंवा काही घाई नसते, काही नसतं. गर्दी असते इथे, कारण आत्ताही मार्गशीर्षचा मंगळवार होता. खूप लेट झाला होता, म्हणजे ऑलमोस्ट आम्हाला तिथे पोचायला 5 वाजले होते, म्हणून गर्दी कमी होती, कारण देवीच्या आरतीची तयारी सुरू होती. पण बाहेर खूप सारे लोकांचे नैवेद्य वगैरे चालू होते आणि आम्ही पण 5-6 वाजता पोहोचलो होतो, त्यामुळं आरतीची तयारी सुरू होती, म्हणून मंदिराची साफसफाई सुरू असल्यामुळे जास्त मी क्लोजअप घेऊ शकले नाही. इथे बाहेर खूप शॉप्स आहेत जिथून तुम्ही देवीचं ओटी भराचं सामान घेऊ शकता. आम्ही देवीचं दर्शन घेतलं, देवीची ओटी भरली आणि आम्ही लगेच तिथून निघालो, कारण मला थोडंसं कामही होतं आणि 5-6 वाजले म्हणजे खूप थंड वातावरण झालं होतं. बेबीला कोल्ड होता, मग फिवरची मला भीती होती, म्हणून मग आम्ही मोहोटा देवीचा प्लॅन कॅन्सल केला आणि आम्ही नगरकडे निघालो. पण आम्ही नगरकडे निघाल्यानंतरच माझे मिस्टर म्हणले की विशाल गणपतीचं दर्शन घेऊयात, कारण गेले 3 वर्ष झालं आम्ही नगरमध्ये राहतो आहे, पण आम्ही अजूनही विशाल गणपतीचं दर्शन घेऊ शकलो नव्हतो. जेव्हा जेव्हा तिथं जाऊ तिथे केव्हा ना आम्हाला एक तर ते सापडलं नव्हतं, आहे खूप पॉईंटलाच आहे, पण आम्हाला ते सापडलं नाही, म्हणून मग आम्ही कधी दर्शन घेऊ शकलो नाही. पण आज गाडी केली होती, मंगळवार होता, म्हणून ठरवलं की आज विशाल गणपतीचं पण दर्शन घेऊया. तेही खूप एक 3 वर्ष झालं पेंडिंग होतं. तुम्हाला सांगते, आम्ही गेल्यानंतर तिथे आरती सुरू होती आणि ते पाहून खूप छान वाटलं की आपण आरतीच्या वेळी इथं आलो. विशाल गणपती हा लिटरली त्याच्या नावाप्रमाणे विशाल आहे, खूप मोठा, खूप प्रचंड, खूप प्रसन्न मूर्ती आहे गणपती बाप्पाची. आम्ही थोडाच वेळ आरती अटेंड केली, कारण आम्ही काही खाल्लं नव्हतं, उपवास होता, खूप भूक लागली होती, म्हणून आम्ही ठरवलं की त्याच्याच मागे 56 भोग म्हणून रेस्टॉरंट आहे, तिथे जाऊन जेवण करायचं. मग आम्ही तिथून रेस्टॉरंटला गेलो. मी त्याचाही व्हिडिओ बनवू शकले नाही, कारण मला खूप भूक लागली होती आणि हवेने अक्षरशः डोकं असं थोडंसं दुखायला लागलं होतं. बेबीला पण कोल्ड होता, म्हणून मी तो व्हिडिओ पण नाही केला. आम्ही 56 भोगला गेलो, तिथे गाडी सोडली आणि तिथून मग आम्ही ऑटोनी घरी आलो. एक ऑलमोस्ट तरी 10:30 वगैरे झाले. खूप थंड वातावरण होतं, खूप थंडी आहे नगरमध्ये. माझा आजचा हा दिवस आणि हा प्रवास खूप छान आणि अनप्लॅन ट्रिपच सक्सेस होतात एवढं मला मला नक्की कळालं आहे. तुम्ही प्लॅन केलेल्या ट्रिप्स कधीच सक्सेस होत नाही, पण अनप्लॅन केलेल्या ट्रिप नक्की सक्सेस होतात. आमचं देवीचं दर्शनही, वरकडीच्या महालक्ष्मीचं दर्शन, विशाल गणपती आणि सिद्धार्थ दादांची भेट ही खूप अनप्लॅन होती आणि खूप छानही दर्शन झालं. तुम्हालाही जर कधी नगरमध्ये येणार असेल तर या 3 ठिकाणी नक्की भेट द्या, खूप प्रसन्न वाटेल तुम्हाला. Thank you.